नमस्कार, मैं अंजना और आप देख रहे हैं Divya Bharat BSM News. आइए रुख करते हैं आज की बड़ी खबर पर।
सुरगाणा तालुक्यात विजेच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस, वीज होऊन एक गाय ठार, वीजपुरवठा व रस्ते कोलमडले, जनजीवन विस्कळीत. Divya Bharat BSM news, पळसण, सुरगाणा. दिनांक सप्टेंबर 28. प्रतिनिधी रतन चौधरी. सुरगाणा तालुक्यात बोरगाव, उंबरठाण, बाऱ्हे, तळपाडा, सापुतारा, पिंपळसोंड, पळसण आदी भागात शनिवारी, रविवारी सायंकाळपासून विजांच्या कडकडाटासह सुरू झालेल्या जोरदार मेघगर्जनांनी भात, नागली, वरई शेताची पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. तर गोणदगड गावात वीज कोसळून गाय ठार झाली आहे. तालुक्यात पुन्हा एकदा मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत केले आहे.
सुरगाणा तालुक्यातील ही अतिवृष्टी, विजेचे आघात आणि वादळी वाऱ्यामुळे निर्माण झालेली बिकट परिस्थिती शेतकरी, सामान्य नागरिक तसेच प्रशासनासाठी मोठे आव्हान बनले आहे. एकीकडे जनावरांचे विजेने होणारे बळी, दुसरीकडे धोक्यात आलेली भातशेती आणि तिसरीकडे विस्कळीत झालेला वीजपुरवठा व रस्ते, यामुळे तालुक्यातील जनजीवन पूर्णपणे ठप्प झाले आहे. प्रशासन, मदत पथके आणि वीज कर्मचारी अहोरात्र काम करत असले तरी परिस्थिती पुन्हा पूर्ववत होण्यासाठी काही दिवस लागू शकतात. तालुक्यातून शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईची मागणी केली आहे. Divya Bharat BSM news. Surgana, पळसण प्रतिनिधी रतन चौधरी, हिरामन चौधरी.
मुसळधार संततधार पावसामुळे शेतकऱ्यांचे भातपीक धोक्यात आले असून रस्ते, वीज यंत्रणा आणि जनावरांचे मोठे नुकसान झाले आहे. वीज कोसळून गाय ठार. खुंटविहीरजवळील गोंडगड येथील शेतकरी तुषार शंकर गवळी यांच्या शेतामध्ये बांधलेल्या गायीवर रविवारी पहाटे 1 वाजून 1:30 वाजण्याच्या सुमारास विजेचा प्रहार झाला. जागीच गायीचा मृत्यू झाला. ही गाय दररोज 8 ते 10 लिटर दूध देत होती.
त्यामुळे गवई कुटुंबियांना सुमारे 50 ते 60 हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. पशुवैद्यकीय पथकाने घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. या घटनेनंतर गवई कुटुंबियांना उदरनिर्वाहाचा प्रश्न उभा राहिला आहे. नद्या धोक्याच्या पातळीवर. सुरगाणा तालुक्यातील आमटी, गिरणा, नार, पार, वाघरी, औरंगाई, तान, मान, कावेरी, बोतकुड्याचा ओहोळ तसेच अंबिकेची उपनदी कुंभारसोंड या सर्व नद्यांना पूर आला आहे. या नद्या धोक्याच्या पातळीवरून वाहत असल्याने किनारी गावांमध्ये भीतीचे वातावरण आहे. रस्ते वाहतुकीवर परिणाम. जाहुली ते गांडोळे नाशिक मार्गावर ठिकठिकाणी झाडे उन्मळून पडल्याने वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. प्रशासनाने तत्काळ पथके पाठवून झाडे हटवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू केले. दरम्यान पिंपळसोंड तातापाणी भागातील कुंभारसोंड नदीवरील पाईप मोडी पुराच्या पाण्यात वाहून गेल्याने पिंपळसोंड गावाचा तालुक्याशी संपर्क तुटला आहे. त्यामुळे रुग्णांना वेळेत रुग्णालयात पोहोचवणे कठीण झाले आहे. वीज यंत्रणा पूर्णपणे ठप्प. अतिवृष्टीसोबत आलेल्या वादळी वाऱ्यामुळे पिंपळसोंड भागात गंजलेले 7 ते 8 विजेचे पोल मोडून पडले. काही पोल घरांवर कोसळल्याने थोडे नुकसान झाले. पारधी वसतीकडे जाणारे 3 ते 4 पोल झाडे पडल्यामुळे जमीनदोस्त झाले आहेत. उंबरपाडा पी येथील ट्रान्सफॉर्मरचे पोल वाकून तिरपे झाले असून जायविहीर येथे तारा तुटल्याने वीजपुरवठा खंडित आहे. शनिवारी रात्री 9च्या सुमारास शासकीय आश्रमशाळा आंबेपाडा येथे निलगिरीचे झाड मेन लाईनवर पडल्यामुळे वीजपुरवठा ठप्प झाला.
मास्तेमान येथेही पोल मोडून पडला असून भटविहीर ट्रान्सफॉर्मर ते आंब्याचा पाडा, वांजुळपाडा वीज वाहिनी तुटल्याने त्या परिसरातही अंधार आहे. गेल्या 2 दिवसांपासून उंबरठाण, रक्तविहीर, मांधा, बर्डीपाडा, खुंटविहीर, पिंपळसोंड, सोनगीर आणि गोंदगड ही सीमावर्ती गावे अंधारात चाच पडत आहेत. मात्र वीज वितरण विभागाचे कर्मचारी मुसळधार पावसाची पर्वा न करता अहोरात्र मेहनत करून वीजपुरवठा सुरू करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. जनजीवन विस्कळीत. संततधार पावसामुळे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे. गुरे, वासरे, बकऱ्यांना चारण्यासाठी शेतात नेणे अवघड झाले आहे. अनेक शेतकरी पुराच्या पाण्यातून गुरांना बाहेर काढण्यासाठी धावपळ करत आहेत. भातखाचरातून पुराचे पाणी वाहत असल्याने पोट्यात आलेली व निसवलेली भातपिके धोक्यात आली आहेत. उत्पादनात मोठी घट होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
प्रशासन सतर्क. नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन विभागाने परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवले आहे. नागरिकांनी कामाशिवाय घराबाहेर पडू नये असे आवाहन प्रशासनाने केले आहे. तहसीलदार रामजी राठोड यांनी सर्व सरकारी अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मुख्यालय सोडू नये असे आदेश दिले आहेत.
माझे नाव तुषार शंकर गावित, राहणार गोणदगड. माझे घर माझ्या शेतात असून माझी गाय गोठ्यात बांधलेली होती. रात्री 2 वाजेच्या दरम्यान अचानक वीज पडली. त्या विजेमध्ये माझी गाय मरण पावली. ही गाय मला दररोज 9 ते 10 लिटर दूध देत होती. त्या गाईच्या दुधावर आमच्या परिवाराचा उदरनिर्वाह चालू होता. त्यामुळे शासनाने मला नुकसान भरपाई द्यावी.
समाचार के लिए संपर्क करें 8208180510। अधिक जानकारी के लिए लॉगिन करें www.divyabharatbsmnews.com। मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले। Divya Bharat BSM news को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करें। ताजा तरीन खबरों के लिए बेल आइकन दबाएं। अब तक के लिए बस इतना ही। फिर मिलते हैं एक ऐसे ही बड़ी खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए Divya Bharat BSM news.